नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शीतल जाधव पाटील, मुंबई पोलीस. Shourya Academy Badlapur पूर्वची आपण ऑनलाईन सुपर बॅच चालू करत आहोत. यामध्ये तुम्हाला मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तर आणि स्पष्टीकरण तुम्हाला आपण या बॅचमध्ये देणार आहोत. या बॅचचा तुम्हाला नक्की फायदा हा मुंबई लेखीचा होणार आहे. त्यामुळे तर चला हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे आणि यासाठी तुम पहिला प्रश्न घेऊया. तर पहिला प्रश्न काय आहे बघा. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात पंचायत राज्याची स्थापना केव्हा झाली? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, स्टार मार्किंग करून ठेवा. याचं उत्तर काय आहे? एक मे एकोणीसशे बासष्ट. तर हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे की पंचायत राज महाराष्ट्रामध्ये जेव्हा स्थापन झाली तेव्हा महाराष्ट्र हे कितवे राज्य होते? तर एक लक्षात ठेवा, हे कितवे राज्य होते? नववे राज्य होते. मग तुम्हाला विचारू शकतात की भारतामध्ये पंचायत राज पहिलं कोणत्या राज्यात चालू झाली होती? तर कोणत्या राज्यात? राजस्थान या राज्यात चालू झाली होती. ठीक आहे, राजस्थानमधील नागोर या जिल्ह्यामध्ये पंचायत राज पहिल्यांदा सुरू झाली होती, त्यामुळे हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न काय आहे एकदा बघूया पुढे. बघा पुढचा प्रश्न काय आहे, याच्यामध्ये नक्की तुमची गफलत होऊ शकते, पण घाबरू नका, आपण अगदी सविस्तरपणे तुम्हाला हे टेस्ट सिरीज मध्ये दाखवणार आहोत. तर काय आहे, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे? याचं उत्तर अनेकांना काय वाटेल, वाघनखे. का? कारण एकोणीस फेब्रुवारी, बरोबर की नाही, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होती आणि त्यावेळेस भारतामध्ये वाघनखे येणार आहेत याची खूप चर्चा चालू होती. त्यामुळे अनेकांना असं वाटू शकतं की वाघनखे हे उत्तर असेल, पण छत्रपती संभाजीनगर येथे सुद्धा हा प्रश्न आला होता आणि मुंबई भरतीला सुद्धा हा प्रश्न येऊ शकतो. पण याचं उत्तर आहे दांडपट्टा. अनेक मुलांनी अर्धवट माहितीमुळे हे लिहिलेलं नाही, त्यामुळे लक्षात घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल शौर्य पोलीस वर्दी या आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आपण हे राज्यशास्त्र आणि राज्यशस्त्र महाराष्ट्राचं कोणतं आहे याबद्दल पूर्ण सविस्तर माहिती दिली होती. त्यामुळे तुम्ही टेलिग्राम वापरत असाल तर आपल्या शौर्य पोलीस वर्दी या टेलिग्राम चॅनलला लवकरात लवकर जॉईन करून घ्या. बघा बरं पुढचं काय आहे, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? मराठी साहित्य संमेलन यावर एक तरी प्रश्न असतोच असतो, त्यामुळे हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. तर सत्त्याण्णवे कुठे पार पडलेला आहे? अमळनेर. अमळनेर कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. लक्षात ठेवायचं, जिल्हा विचारू शकतात. ठीक आहे. आणि अठ्ठ्याण्णव कोणतं आहे? अठ्ठ्याण्णव कोणतं पार कुठे पार पडणार आहे? तर नवी दिल्ली. लक्षात ठेवा, नवी दिल्ली विचारू शकतात हे सुद्धा. पुढचा प्रश्न काय बघूया आपण.
ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? पंचायत राज पुन्हा एकदा हा प्रश्न आलेला आहे. ग्रामपंचायतीचा सचिव हा कोण असतो? ग्रामसेवक असतो. अनेकांना पोलीस पाटील, सरपंच वाटेल, पण याचं उत्तर काय आहे? ग्रामसेवक. ग्रामसेवक याच्याबद्दल कार्य विचारलं जातं किंवा एखादं कार्य दिलं असतं आणि हे काम कोण करतं किंवा गावामध्ये पंचायत राज पंचायत राजच्या नुसार हे काम कोण करतं याबद्दल माहिती विचारली जाते. तर दिवाबत्तीची सोय हा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. मृत्यू दर, जन्म दर याबद्दलचे कामे कोण पार पाडते किंवा कोण बघते, त्याचं उत्तर सुद्धा काय आहे? ग्रामसेवकच आहे. अतिशय सोपे प्रश्न असतात, पण तुम्ही इथे घाईमध्ये किंवा ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये मार्क घालून बसता. त्यासाठी आपण या टेस्ट सिरीज मध्ये, सुपर फास्ट टेस्ट सिरीज मध्ये आपण तुम्हाला स्पष्टीकरण सुद्धा देत आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढचा प्रश्न काय बघा, भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही. अनेकदा येऊन गेलेला प्रश्न आहे. मूलभूत हक्क कोणता नाही आहे? तर मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क नाही, तर हा मूलभूत कर्तव्य आहे. मूलभूत हक्क मध्ये मालमत्तेचा हक्क सुद्धा येत होता, पण दुरुस्तीनुसार काय केलंय, मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क नाही तर काय असणार आहे, कर्तव्य असणार आहे, याबद्दल माहिती दिली गेली आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात तुम्हाला राहिल्याच पाहिजेत. पुढचा प्रश्न बघा, ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? किती असते? सात ते सतरा. यामध्ये मुख्य कोण असतात? सरपंच, उपसरपंच आणि सात सदस्य, त्यानंतरचे इतर सभासद असतात. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ग्रामपंचायतीबद्दल विचारला जाणारा प्रश्न आहे, खूप वेळा येऊन गेलेला आहे हा प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, समान नागरी कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? आता जर तुम्हाला विचारलं किती राज्य आहे, तर खाली दिलेले सर्व राज्य स्क्रीनवर जे दिसतात तुम्हाला, उत्तराखंड, आसाम, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हे सर्व राज्य समान नागरी कायदा लागू असणारे राज्य आहेत. पण प्रश्न काय विचारला, देशातील पहिलं राज्य कोणतं? तर पहिलं राज्य तुमचं कोणतं आहे? उत्तराखंड. हा प्रश्न अनेक वेळा येऊन गेलेला आहे आणि मागच्याच वर्षी समान नागरी कायद्याचा हा कायदा लागू झालेला आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनल शौर्य पोलीस वर्दीवर आपण हे माहिती दिलेली गेली आहे. त्यामुळे तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला येत्या भरतीमध्ये चांगले मार्क घेता येतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया काय आहे. इच्छा असेल तर मार्ग दिसेल, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत ते पण पोलीस होऊन जातील, तेवढंच तुम्हाला पुण्य लाभेल, आहे की नाही? चला पुढचा प्रश्न बघा काय आहे, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत यांच्यामधील महत्त्वाचा दुवा कोण असतो?
बघा, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत यामध्ये पंतप्रधानांचा काय संबंध आला का रे? नाही. राहिलं कोण? जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती. जरी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तरी थोडंसं डोकं लावलं, थोडा विचार केला तर पंतप्रधान तर उत्तर नसेलच. जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत बद्दल विचारले मग तेच कसा दुवा असू शकतात, मग राहिलं काय? पंचायत समिती. एक लक्षात ठेवायचं काय आहे, हा प्रश्न सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांचे सद-, सभासद किंवा सदस्य संख्या विचारली जाते, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ग्रामपंचायती जास्त करून विचारलं जातं, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याबद्दलचा आपण प्रश्न घेतलेलाच आहे. पुढचा प्रश्न बघूया काय आहे, अगदी सोपा प्रश्न आहे. मुंबईचा सिंह हे टोपण नाव कोणास देण्यात आले आहे? बघा, लक्षात घ्या, हा प्रश्न जवळपास मागच्या चार ते पाच भरतीला, मुंबई भरतीला खास करून हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला आहे. तर मुंबईचा सिंह हे कोणाला म्हटलं जातं? फिरोज शाह मेहता यांना म्हटलं जातं. आणि अनेक मुलं जगन्नाथ शंकर शेठ किंवा दादाभाई नौरोजी असं लिहितात आणि मार्क हातचे घालून बसतात, त्यामुळे असं करू नका. एक एक मार्क खूप महत्वाचा आहे, कारण त्याच्यामुळेच तुमची मेरिट लागते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? अटल सेतू हा मुंबईचा लेन एक्सप्रेस हायवे, तो मुंबईला कोणत्या शहराशी जोडतो? हा काय आहे? अटल सेतू काय आहे? मुंबईचा एक्सप्रेस हायवे आहे आणि तो कोणत्या शहराशी जोडतो हा विचारला गेलाय. तर उत्तर काय आहे? नवी मुंबई. नाशिक तर नाहीये, मुंबईचा हायवे असल्या आहे म्हणजेच काय, मुंबईमध्ये कुठेतरी असणार आहे. तर याचं उत्तर काय आहे? नवी मुंबई. लक्षात ठेवा, अटल सेतू नाव दिलं गेलेलं आहे. पुढचा प्रश्न काय आहे? जिल्हा परिषदेचे सर्वात महत्त्वाची समिती कोणती? जिल्हा परिषदेची समिती कोणती? हा एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. याचं उत्तर काय आहे? स्थायी समिती. लक्षात घ्या, स्थायी समिती. जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती कोणती आहे? तर स्थायी समिती आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय आहे बघूयात. एटीएस कशाचा शॉर्ट फॉर्म आहे? एटीएस चा फुल फॉर्म तुम्हाला विचारलाय म्हणजे याचं उत्तर काय आहे? Anti terrorism squad. खूप वेळा विचारलं गेलेला आहे प्रश्न. एक लक्षात घ्या, आपण या टेस्ट सिरीज मध्ये सतत येणारे जे प्रश्न आहेत त्यावर चर्चा करत आहोत, जेणेकरून तुम्हाला येत्या मुंबईच्या लेखी भरतीमध्ये, लेखी परीक्षेमध्ये चांगल्यात चांगले मार्क मिळवता येतील. अनेक मुलं भरमसाठ अभ्यास करतात. एक लक्षात घ्या, मुंबईचा पेपर हा तुम्ही किती अभ्यास करता यावर नाही, तर तुम्ही कसा अभ्यास करता याच्यावर मार्क ठरवतो. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. या काही छोट्या गोष्टी आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका.
प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? प्रशासनाचा प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. सरपंच, जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन नसतात. कोण असतं? मुख्य कार्यकारी अधिकारी. लक्षात ठेवा, मुख्य कार्यकारी अधिकारी हा प्रशासनाचा प्रमुख असतो. मुंबई पोलीस भरती म्हणजेच काय आहे? इथे तुम्हाला दिन म्हणजे तारखा विचारल्या जातात. खालीलपैकी तारीख ही कोणकोणत्या अ एखादे आपण म्हणू शकतो की लेखक असतील किंवा एखादे राजा असेल किंवा एखादं जयंती असेल, या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तसंच आहे इथे की राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी असतो? हा प्रश्न तीन ते चार भरतीला मुंबईच्या येऊन गेलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न नेहमी लक्षातच ठेवा. याचं उत्तर काय आहे? अठ्ठावीस फेब्रुवारी, राष्ट्रीय विज्ञान दिन. लक्षात ठेवा, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणाच्या नावे साजरा केला जातो हे माहिती आहे का तुम्हाला? थोडा विचार करा बरं, याचं उत्तर काय आहे? एन व्ही रमन यांच्या नावे हा विज्ञान दिन साजरा केला जातो. लक्षात ठेवा. महाराष्ट्र जिल्हा परिषदेची संख्या किती आहे? किती आहे? चौतीस आहे. हा, विचारतात, खूप वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे, लक्षात घ्या. आपण टेस्ट सिरीज मध्ये सतत येणारे प्रश्न आणि मुंबईला खास करून येणारे प्रश्न कोणते आहेत त्याबद्दल चर्चा करतोय. ठीक आहे. पुढचा बघा प्रश्न, दोन हजार चोवीस रॅमन मॅगसेसे पुरस्काराने कोणाला गौरवण्यात आले आहे? तर काय आहे, हे जे वरील सर्व आहेत यांना सर्वांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. त्यामुळे ही नावं एकदा लक्षात ठेवा. आपलं शौर्य पोलीस वर्दी हे टेलिग्राम चॅनल आहे, यावर आपण ज्या डॉक्टरांना किंवा ज्या व्यक्तींना रॅमन मॅगसेसे पुरस्कार दिला गेला आहे अशा सर्व व्यक्तींची माहिती दिलेली आहे आणि त्या रिलेटेडच रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणाला मिळाला आहे, कोणत्या भारतीयांना मिळाला आहे याबद्दल सुद्धा आपण तिथे माहिती दिलेली आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्याच पाहिजेत. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस कोणाला अणुव्रत पुरस्कार प्रदान केला गेला? हा एक खूप चर्चेचा विषय ठरलेला आहे. एक लक्षात घ्या, रतन टाटा यांच्याबद्दल चर्चा झाली असेल तर त्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारलाच जातो, त्यामुळे हा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हा प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे. जय शहा कोण आहेत? I C C चे अध्यक्ष आहेत. I C C बरोबर ना, I C C cricket याचे अध्यक्ष आहेत. हा एक लक्षात ठेवा प्रश्न. परमाणु मिसाईल असलेली भारतातील कोणती पाणबुडी नाही विचारले? पाणबुडी नाही, घाईघाईमध्ये आहे असा प्रश्न वाचून तुम्ही पहिलं उत्तर लिहू शकता, तर हे चुकणार आहे तुमचं. तर काय विचारलंय? पाणबुडी नाही विचारलंय.
I N S Arihant आहे, I N S Arighaat S three आहे, I N S four आहे, एस एस फोर नाही. मग तुमचं उत्तर काय असणार आहे? S S four. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिवस कधी असतो? राष्ट्रीय क्रीडा दिवस कधी असतो? एकोणतीस ऑगस्ट, बरोबर की नाही? एकोणतीस ऑगस्ट. लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. हॉकीचा जादूगार, हॉकीचा जादूगार कोणाला म्हणतात? कोणाला म्हणतात हॉकीचा जादूगार? कमेंट करा बरं, कोणाला म्हणतात हॉकीचा जादूगार? मेजर ध्यानचंद. मेजर ध्यानचंद पुरस्कार हा खेल पुरस्कारामधला सर्वात मोठा पुरस्कार आहे, हेही लक्षात ठेवा. आणि त्यांना काय म्हटलं जातं? हॉकीचे जादूगार असं म्हटलं जातं. त्यांनी भारताला तीन वेळा सुवर्ण पदक मिळवून दिलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण टेस्ट सिरीज घेतली आहे आणि रोज आपण अशा प्रकारचे टेस्ट सिरीज टाकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला मुंबई पोलीस भरतीला जास्तीत जास्त मार्क घेण्यात येतील आणि याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे याची गॅरंटी आम्ही देतोय, कारण हेच प्रश्न अनेक वेळा येऊन गेलेले आहेत. त्यामुळे अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलवर अधिक पोलीस भरतीची माहिती मिळत मिळवायची असेल की प्रश्न कोणत्या प्रकारचे असू शकतील आणि प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्हाला जर माहिती हवी असेल तर शौर्य पोलीस भरती आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्ही जास्त मार्क घ्याल आणि लवकरात लवकर तुम्ही स्वतःचा रिझल्ट काढू शकाल. तर धन्यवाद, तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप धन्यवाद. तुमचा असाच प्रतिसाद पुढेही आपल्याला मिळेल आणि अजून आपण चांगली प्रगती करूयात आणि अजून तुम्हाला आम्ही प्रश्न घेऊन येऊ येऊ. धन्यवाद.